ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे गणपतराव पाटील यांचा सत्कार. शिरोळ दत्त कारखाना निवडणुकीत सत्तारूढ पॅनल विजयी झाल्याबद्दल सन्मान. दिव्यांग बांधवांना सहकार्य राहील. गणपतराव पाटील. येथील श्री दत्त साखर कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी श्री दत्त विकास पॅनलने कारखाना निवडणुकीत विजय संपादन केल्याबद्दल शिरोळ तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं सहकार महर्षी गणपतराव पाटील दादा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गणपतराव पाटील यांनी सत्कार स्वीकार करून दिव्यांग बांधवांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे, उपाध्यक्ष अनिल देशमुख, प्रदीप आयकोळे, नारायण लोखंडे, किसन चौगुले, विजय परीट, सादिक बागवान, समीर नदाफ, यमनाप्पा पाथरवट यांच्यासह प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष doctor Dagdu Mane, M S Gavandi, Chiku Gurav उपस्थित होते. गणपतराव पाटील म्हणाले, दिव्यांग बांधवांनी शुभेच्छा दिल्याबद्दल आभार मानतो. भेटत चला. दिव्यांग बांधवांच्या अडचणीसाठी नेहमी सहकार्य राहील असंही त्यांनी सांगितलं. यावेळी तालुक्यातील लोककलाकार यांच्या वतीनं दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांचा सत्कार रंगकर्मी राजेंद्र प्रधान व डॉक्टर विजयराज कोळी यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर दगडू माने, मारुती कोळी, पांडुरंग धनगर पुजारी, सौरभ काशीद, आसावरी हेर्लेकर, प्रशांत माने, श्रीनिवास कुंभार, लखन कांबळे यांच्यासह कलाकार उपस्थित होते.